नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मऊ लुसलुशीत घडीची चपाती कशी बनवायची ते पाहणार आहोत. काही लहान लहान टिप्स आहेत, त्या जर लक्षात ठेवल्या तर प्रत्येकाला मऊ लुसलुशीत चपाती बनवायला येईलच. आता माझ्या प्रत्येक मैत्रिणीला चपाती बनवायला येतेच, परंतु नवीन कोणी जर चपाती बनवायला शिकत असेल तर त्यांना या लहान लहान टिप्स आहेत त्या उपयोगी नक्कीच पडतील. मऊ लुसलुशीत चपाती बनवायची आहे तर ती बनवत असताना कोणतंही पीठ तुम्ही घ्या, कोणत्याही गव्हाचं, मग तुम्ही जे गव्हाचं पीठ वापरता ते घ्या. काही काही मैत्रिणी बाहेर आहेत, जॉब करतात, तर त्यांना ते गहू गिरणीतून दळून आणणं शक्य नसतं. मग त्या काय करतात, पीठ विकत आणतात आणि त्याच्यापासून चपात्या बनवतात. मग ज्यांना शक्य आहे ते गहू दळून आणतात, मग ते जाडसर कधी दळून देतात, कधी बारीक पीठ दळून देतात. म्हणूनच म्हणते की जसं गव्हाचं पीठ असेल त्या गव्हाच्या पिठापासून आपल्याला चपाती बनवायची आहे, ती मऊसूत बनवायची आहे. प्रत्येकाला सहज जमेल अशा सोप्या सोप्या टिप्स आहेत, त्या फक्त तुम्ही जर फॉलो केल्या तर तुम्ही बनवलेली चपाती संपूर्ण दिवस मऊसूत राहील आणि अशी काटोकाट फुगलेली तुम्ही पाहू शकता घडीची चपाती, त्याला किती पदर सुटलेले आहेत आणि एकदम मऊसूत अशी चपाती झालेली आहे. नवीन कोणी चपाती बनवायला शिकत असेल तर त्यांना ना किती आपल्याला 4 चपाती करायची असतील तर किती प्रमाणात पीठ घ्यायचं किंवा 10 चपात्या करायच्या असतील तर किती प्रमाणात पीठ घ्यायचं हे पटकन लक्षात येत नाही. किंवा कणिक सैलसर भिजवायची, पाणी किती लागेल, कमी जास्त प्रमाणात पाणी झालं तर काय कणिक जास्त सैलसर होते. मग अशा छोट्या छोट्या टिप्स जर तुम्हाला माहीत असतील तर तुम्हाला ते सहजरित्या जमेल. आणि तुम्हाला किती चपातीसाठी किती तुम्हाला पीठ घेतल्यानंतर त्यामध्ये किती चपात्या होतील याचं प्रमाण तुम्हाला अचूक सांगणार आहे. व्हिडिओमध्ये चपाती बनवत असताना त्या त्या वेळेला मी टिप्स सांगितलेले आहेत, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला या छोट्या मोठ्या टिप्स आहेत त्या नक्की उपयोगी पडतील. आणि तुम्ही ते पाहू शकता चपाती एकदम टम्म अशी फुगलेली आहे, काटोकाट टम्म फुगणाऱ्या आणि संपूर्ण दिवस मऊसूत राहणाऱ्या चपात्या आपल्याला बनवायच्या आहेत. आता तुम्हाला वाटीच्या प्रमाणात मी पीठ घ्यायचं सांगते. मी इथे 1 वाटी पीठ घेतलेलं आहे. एक वाटीमध्ये साधारणतः एक मोठी वाटी आहे, त्या मोठ्या वाटीमध्ये साधारणतः 4 चपात्या होतात. तुम्ही ते पाहू शकता वाटी केवढी आहे, त्यामध्ये पीठ जर एवढं पीठ घेतलं तर यामध्ये 4 चपात्या सहजरित्या, त्या मोठ्या चपात्या, माझ्या चपात्या थोड्याशा मोठ्या आहेत, तशा चपात्या तुम्ही 4 सहजरित्या करू शकता. आणि तुम्हाला असं जर प्रमाण म्हणजे अंदाज नाही आला तरी तुम्हाला मोठीच्या मापाने मी सांगते की यामध्ये किती चपात्या होतात. मी इथे 2 वाटी पीठ घेतलेलं आहे. मग तुम्ही पीठ जर चाळून घेत असाल तर तुम्ही चाळून घ्या, तुम्ही पीठ जर चाळत नसाल तर तुम्ही चाळून घेऊ नका. तुम्ही इथे पाहू शकता की मी 2 वाट्या गव्हाचे पीठ घेतलेले आहे. हे 2 वाट्या गव्हाचं पीठ जर असेल तर त्यामध्ये साधारणतः अर्धा चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता आणि अशा प्रमाणानं.
मुठीच्या प्रमाणात पिठाचे भाग करून घ्यायचे, त्यामध्ये एक चपाती आपण सहजरित्या करू शकतो. तर यामध्ये एक चपाती होती, मी तुम्हाला दाखवलेलं आहे. यामध्ये 7 ते 8 चपात्या सहजरित्या होणार आहेत. मी तुम्हाला हातामध्ये पीठ घेऊन दाखवलेलं आहे, यामध्ये एक चपाती आपण सहजरित्या करतो. मग अशा अंदाजानं पण तुम्ही पीठ घेऊ शकता. आपल्या हाताच्या मुठीमध्ये जेवढं पीठ बसेल त्यामध्ये एक मोठी चपाती आपण सहजरित्या करू शकतो. आता मीठ त्यामध्ये घातलं, सर्व छान असं मिक्स करून घेतलं. काहींना चपातीचं पीठ मळत असताना त्यामध्ये तेल घालायची सवय आहे. मी चपातीचं पीठ मळत असताना तेल घालत नाही. तुम्ही जर वापरत असाल तर त्यामध्ये थोडंसं तेल घालू शकता, परंतु मी ते तेल घातलेलं नाही. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला सैलसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. 2 वाटी पीठ घातलेलं आहे. त्यासाठी आपल्याला पीठ हे भिजवण्यासाठी म्हणजे कणिक मळून घेण्यासाठी 1.25 ग्लास पाणी लागलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता 1 ग्लास पाणी मी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करून मी पीठ भिजवून घेत आहे. आणि 1 ग्लास संपलेला आहे आणि आणखी मी 1 ग्लास भरून घेतलेला आहे. त्यातील आपण बघूया की पीठ भिजवण्यासाठी पाणी किती लागतं. आता प्रत्येकाच्या गव्हाच्या पिठावर अवलंबून आहे, कमी जास्त प्रमाणात लागू शकतं, परंतु नेहमी लक्षात ठेवायचं की चपातीसाठी पीठ भिजवून घेत असताना सैलसर भिजवून घ्यायचं. जेवढं तुम्ही सैलसर भिजवून घ्याल तेवढी तुमची चपाती एकदम मऊसूत होईल. सैलसर पीठ भिजवून ही तुमची जर चपाती, तुम्ही बनवलेली चपाती मऊसूत राहत नसेल तर तुम्ही हे पीठ भिजवत असताना कोमट पाणी घेऊ शकता. थोडंसं साधारण कोमट पाणी करायचं. कोमट पाणी पीठ भिजवत असताना वापरलं तरीही चपात्या मऊसूत होतात. मी इथे कोमट पाणी घेतलेलं नाही, जे आपण नॉर्मल पाणी घेतो त्या पाण्यामध्येच पीठ अशा पद्धतीने आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवून झाल्यानंतर आपल्याला ते झाकून 15 ते 20 मिनिटांसाठी ठेवायचं असतं. आता तेवढ्या घाई गडबडीत जर ज्यांना बनवायचं असेल तेवढा त्यांच्याकडं वेळ नसेल आणि ते पटकन जर आपल्याला चपात्या करायच्या असेल तर तुम्ही कोमट पाण्यामध्ये नक्की पीठ भिजवून घ्या. आणि जे 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवू शकता तर नंतर चपात्या बनवू शकता, त्यांनी कोमट पाण्यामध्ये पीठ भिजवण्याची गरज नाही. साध्या पाण्यात जरी पीठ भिजवलं आणि भिजवलेलं पीठ 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवलं तर कणिक छान अशी भिजली जाते आणि त्याच्याही चपात्या छान होतात. तुम्ही ते पाहू शकता, छान असं पीठ भिजवून झालेलं आहे आणि जेवढं तुम्ही हे मळून घ्याल तेवढी चपाती मऊसूत होते. आता सुरुवातीला मी छान असं मळून नाही घेतलेलं, थोडंसं पीठ भिजवून झालं, त्याचा गोळा बनवून घेतला आणि आता आपल्याला हे पीठ छान असं झाकून ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनिटांसाठी हे पीठ झाकून ठेवायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, पाव ग्लास पाण्याची गरज आहे. पहिला 1 ग्लास, असं 1.25 ग्लास पाणी मला हे पीठ भिजवण्यासाठी लागलेलं आहे. म्हणजे 2 वाटी पीठ भिजवण्यासाठी 1.25 ग्लास पाणी लागलेलं आहे. पीठ मी छान असं 10-15 मिनिटांसाठी झाकून ठेवलेलं आहे आणि 10-15 मिनिटांनंतर तुम्ही ते पाहू शकता पीठ सैलसर झालेलं आहे. तरीही मी इथे छान असं पीठ मळून घेतलेलं आहे.
साधारणतः 2 ते 3 मिनिटांसाठी मी पीठ अशा पद्धतीने छान असं मळून घेतलेलं आहे. ज्यांना हे शक्य नाही त्यांनी कोमट पाणी वापरायचं आणि म्हणजे तुम्हाला पीठ असं मळण्याची गरज लागत नाही. पुन्हा मी झाकून ठेवलेलं आहे 1-2 मिनिटांसाठी. साईडला थोडंसं पीठ घेतलेलं आहे, आपल्याला चपाती लाटण्यासाठी पीठ लागणार आहे, तेल लागणार आहे. आता आपण चपाती लाटून घेऊया. तुम्ही ते पाहू शकता पीठ भिजलेलं आहे आणि खूप छान असं सैलसर पीठ आपण भिजवून घेतलेलं आहे. पीठ ज्यावेळी झाकून ठेवलं त्यावेळी अर्धा चमचा तेल वरून थोडंसं कणकेला लावलेलं आहे, त्यामुळे हे कणिक जे आहे ते हाताला चिटकत नाही. तुम्ही ते पाहू शकता. आता एक लहानसा पिठाचा गोळा आपल्याला घ्यायचा आहे. मग तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये जशी चपाती बनवणार आहे त्या पद्धतीत गोळा घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता एक लहानसा गोळा घेतलेला आहे आणि आपल्याला छान अशी चपाती लाटून घ्यायची. एवढ्या आकाराच्या गोळ्यामध्ये छान अशी मोठी चपाती आपल्याला सहजरित्या लाटता येते. आणि चपात्या जेवढ्या तुम्ही हलक्या फुलक्या लाटणार तेवढी चपाती खाण्याची इच्छा होते. जाड जर चपाती असेल, जाडसर लाटलेली, तर चपाती खाण्याची इच्छा होत नाही. एवढी चपाती लाटून झालेली आहे. पुरीच्या आकाराची चपाती लाटून झाल्यानंतर तेल लावायचं आहे, वरून थोडंसं कोरडं पीठ लावलेलं आहे आणि अशा पद्धतीने दुमडून पुन्हा थोडंसं तेल लावायचं, कोरडं थोडंसं वरून पीठ आणि अशा पद्धतीने दुमडून घेतलेलं आहे. आणि ही चपाती आपल्याला गोलाकार लाटायची आहे. सुरुवातीलाच गोलाकार चपाती लाटायला जमणार नाही, नंतर सराव जसजसा होत जाईल तसं तुम्हाला एकसारखी गोलाकार चपाती लाटता येईल. अशा पद्धतीने लाटण्याच्या साहाय्याने सर्व बाजूने एकसारखी चपाती लाटून घ्यायची आहे. सुरुवातीला कडा लाटायच्या आहेत. कडेला चपाती जर जाडसर असेल तर चपाती खाण्याची इच्छा होत नाही किंवा कडेला जाड होती, मध्ये चपाती करपते, कडेला कच्ची राहते, अशा पद्धतीने होतं. म्हणून एकसारखं हलक्या हाताने लाटणं फिरवून घेऊन अशा पद्धतीने गोलाकार चपाती लाटून घ्यायची आहे. आणि जेवढ्या कडा तुम्ही लाटशील तेवढा कडा लाटण्याचा प्रयत्न करायचा. सुरुवातीला नाही गोलाकार जमली तर नंतर जसजसं सराव होईल तशा गोलाकार चपात्या लाटता येतात. तुम्ही ते पाहू शकता सर्व बाजूने एकसारखी चपाती लाटून झालेली आहे, कुठेही जाड पातळ अशी नाही, सर्व बाजूने एकसारखी अशी पातळ चपाती लाटलेली आहे आणि खूप मोठी चपाती लाटून झालेली आहे. ही चपाती लाटायला घेतलेली तोपर्यंत गॅसवरती तवा आपल्याला गरम करण्यासाठी ठेवायचा असतो, कारण गरम चपाती भाजत असताना तवा हा गरम असावा आणि तवा जर तापलेला नसेल तर सुरुवातीची चपाती वातड होती, म्हणून गरम तव्यामध्येच ही चपाती आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता एकसारखी सर्व बाजूने चपाती लाटून झालेली आहे. तवा पण छान असा गरम झालेला आहे. आपल्याला आता ही चपाती भाजून घ्यायची आहे. चपाती लाटत असताना जास्त जर पीठ तुम्ही वापरलं तरी चपाती वातड होते, त्यामुळे चपाती लाटत असताना जास्त पीठ वापरायचं नाही. तवा छान असा तापलेला आहे, थोडंसं तेल मी तव्याला लावलेलं आहे आणि तुम्ही ते पाहू शकता हाय फ्लेम चपाती टाकल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत चपाती भाजत असताना आपल्याला हाय फ्लेमवरती चपाती भाजून घ्यायची आहे.
थोडीशी एका बाजूने चपाती भाजली की लगेच त्याची बाजू पलटायची आहे. संपूर्ण चपाती भाजण्याची वाट पाहायची नाही. थोडी कच्ची आहे तोपर्यंत भाजून घ्यायची. तुम्हाला जर तेल आवडत असेल तर तुम्ही लावू शकता तेल. तुम्ही तेल जर चपात्यांना वापरत नसाल तर तुम्ही वापरू नका, परंतु अशा पद्धतीने मी तेल लावून चपाती दोन्ही बाजूने छान अशी भाजून घेणार आहे. तुम्ही ते पाहू शकता, चपाती टम्म अशी फुगलेली आहे आणि चपाती ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत हाय फ्लेमवरती भाजून घ्यायची, म्हणजे चपाती वातड होत नाही किंवा कठीण होत नाही. तुम्ही ते पाहू शकता, चपाती भाजलेली पण आहे आणि टम्म फुगलेली पण आहे. चपाती सारखं जर चपाती तुम्ही पलटत राहिला तरी चपाती वातड होते, त्यामुळे सर्व बाजूनी भाजत असताना सारखी तुम्ही चपाती पलटत राहायचं नाही. चपाती आपली भाजून तयार आहे. आता आपण चपाती ही काढून एका प्लेटमध्ये घेऊया. तुम्ही ते पाहू शकता, छान अशी खरपूस भाजून झालेली आहे, तरीही मऊ लुसलुशीत अशी चपाती आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे. जोपर्यंत दुसरी चपाती आपण त्यामध्ये टाकत नाही तोपर्यंत तवा जास्तच गरम होईल, म्हणून लो फ्लेम करायची आहे. चपाती भाजलेली आहे, एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता दुसरीही चपाती अशाच पद्धतीने लाटून घ्यायची आहे. तुम्हाला मी चपाती आणखी एक लाटून दाखवते. पिठाचा एक लहानसा गोळा घ्यायचा. एवढ्या मापाचा जर गोळा घेतला तर मोठी चपाती आपण सहजरित्या बनवू शकतो. मग तुम्ही जेवढ्या लहान मोठ्या चपात्या बनवणार आहे त्या प्रमाणात तुम्ही गोळा घेऊ शकता. थोडंसं पीठ लावलेलं आहे आणि छान असं पुरीच्या आकाराची चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता, एवढी चपाती लाटून झाली की तेल लावायचं आहे. मग तुम्ही तेल जर लावत नसाल तर थोडंसं पीठ लावायचं आणि त्याची घडी करून घ्यायची. म्हणजे काही लोक चपाती बनवत असताना तेल वापरत नाही, तर तुम्ही थोडंसं पीठ लावायचं, अशी घडी दुमडून घ्यायची आणि थोडंसं पीठ लावून चपाती छान अशी लाटून घ्यायची. पीठ लावलेलं आहे आणि छान अशी चपाती लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने गोलाकार हलक्या हाताने फिरवून एकसारखी चपाती लाटून घ्यायची. दुसरी चपाती अशा पद्धतीने एकसारखी लाटून घेतलेली आहे. चपाती कुठेही पोटाला चिकटलेली नाही आणि तुम्ही ते पाहू शकता. दुसरी चपाती तव्यामध्ये टाकल्यानंतर हाय फ्लेमवरती ही चपाती छान अशी भाजून घेतलेली आहे. दुसरी चपाती छान अशी टम्म फुगलेली आहे. अशाच पद्धतीने सर्व पिठाच्या चपात्या बनवून घेतलेल्या आहेत. मग तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये बनवू शकता. मी एक लहान चपाती केलेली आहे, कारण मुलाला लहान चपाती पाहिली की खायला आवडतं आणि राहिलेल्या चपात्या अशा पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत. खूप मऊसूत अशा चपात्या झालेल्या आहेत, तुम्ही ते पाहू शकता. आणि आपण जेवढं 2 वाट्या पीठ घेतलेलं त्यामध्ये अशा साईजमध्ये साधारणतः 7 ते 8 चपात्या सहजरित्या मी बनवलेल्या आहेत. आणि या चपात्या संपूर्ण दिवस मऊसूत राहतात. मुलांच्या डब्यात जरी बनवून दिल्या तर तो डब्बा संपेपर्यंत, म्हणजे मुलांनी डब्बा खाईपर्यंत मऊसूत चपाती राहणार. तुम्ही ते पाहू शकता, एकदम मऊसूत अशी चपाती झालेली आहे. मग तुमचं गव्हाचं पीठ कोणतंही असू द्या, चपाती या पद्धतीने जर बनवली तर चपाती मऊसूत ही होणारच आणि प्रत्येकाची चपाती ही टम्म फुगणारच. या पद्धतीने तुम्ही चपात्या नक्की बनवून बघा. तुम्ही ते पाहू शकता, चपात्या एकदम सुरेख अशा झालेल्या आहेत, मऊ लुसलुशीत चपात्या झालेल्या आहेत. चपातीला जर छान असे पदर सुटले तर चपाती तोंडात टाकताच विरघळेल इतक्या मऊसूत होतात. तुम्ही ते पाहू शकता, खूप छान असे चपातीला लेअर सुटलेले आहेत. 3 पदर तुम्हाला या चपातीला सुटलेले दिसत असतील. तुम्ही कोणतीही चपाती बघा, त्याला 3 पदर असे सुटलेले आहेत आणि एकदम मऊसूत अशा चपात्या झालेल्या आहेत. तुम्ही ते पाहू शकता. मी चपाती बनवत असताना जास्त तेल लावलेलं नाही, त्यामुळे तुम्हाला अशा चपात्या दिसत असतील. कारण प्रत्येकाला जास्त तेल लावून चपाती बनवायची सवय नसते किंवा काही जण चपातीला अजिबात तेल वापरत नाहीत. मी घडीत चपातीला तेल घातलेलं आहे आणि नंतर थोडंसं तेल लावलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला चपात्या अशा दिसत असतील. तुम्ही ते पाहू शकता, चपातीला कसे पदर छान असे सुटलेले आहेत. खूप छान चपात्या होतात. या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. मऊसूत घडीची चपाती कशी बनवायची हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.